ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सत्यजित पाटील यांचा शिरोळ तालुक्यात झंझावात दौरा, मतदारसंघाचा सर्वांगीण विकास हाच माझा निर्धार सत्यजित पाटील. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील आबा यांनी नृसिंहवाडी येथील दत्तप्रभूंचे आशीर्वाद घेऊन शिरोळ तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये प्रचार सुरू केला. नृसिंहवाडी, औरवाड, बुबनाळ, गणेशवाडी, शेडशाळ, कवठे गुलंद, गौरवाड, शिरटी, हसूर, कनवाड, कुटवाड, घालवाड, अर्जुनवाड, चिंचवाड व उदगाव येथे जाहीर सभा संपन्न होऊन सोमवारचा प्रचार दौऱ्याचा समारोप झाला.
याप्रसंगी येथील ग्रामस्थांनी सत्यजित पाटील आबा यांना भरघोस पाठिंबा दिला. बुबनाळ येथे बोलताना सत्यजित पाटील म्हणाले, लोकसभा निवडणुकीसाठी मी मशाल चिन्हावर निवडणुकीसाठी उभा असून हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास व्हावा हाच माझा निर्धार आहे. रखडलेली विकास कामे पूर्ण करण्यासाठी मी तुमच्यासमोर निवडणुकीसाठी उभा असून तुम्ही मला मोठ्या मताधिक्याने विजयी करणार असा आशावाद त्यांनी यावेळी व्यक्त केला. तर प्रशांत शहापुरे म्हणाले, बुबनाळ गाव हे हिंदू मुस्लिम ऐक्याचे गाव असून येथील सर्व जाती धर्मातील ग्रामस्थ यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांना 75% मतदान देऊन निवडून आणू असं आश्वासन दिलं व तालुक्यातील सर्वात प्रथम सत्यजित पाटील यांची विजयी सभा बुबनाळ येथे घेणार असल्याचा आशावाद त्यांनी यावेळी व्यक्त केला. सोमवारी झालेल्या दौऱ्याप्रसंगी सर्वच गावामध्ये सत्यजित पाटील यांना भरघोस पाठिंबा होता. बुबनाळ येथे सभेवेळी सुरेश शहापुरे, सुभाष शहापुरे, अजित शहापुरे, मौला नदाफ, ज्योतिराम जाधव, मौला झांबरे, अक्षय कुंभोजे, अजित मांजरे, राहुल राजमाने, संजय केरीपाळे, शरद शहापुरे, संतोष तोडसे, प्रकाश मांजरे आदींसह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.